जशी सुरेश धसांनी रिओपन केली आहे, काहीतरी वाचा फोडली, तसं तुम्ही पण प- पुढं होऊन सहकार्य करून त्या आरोपींना अटक करा. उद्या तर आम्ही तुमची भेट घेऊतच एस पी सरांची. अं, दहा दिवस नंतर मी आमरण उपोषणाला बसणार आहे, ते बी एस पी ऑफिसच्या समोरच बसणार आहे.
हो, का म्हणून की हे माझे पप्पा होते म्हणून मला बी काहीतरी करायला पाहिजे ना माझ्या पप्पाच्या आरोपीसाठी, आणि आम्हाला बी प पुढी होऊन काहीतरी खतरा होईल असं आम्हाला कारण तरी कळायला पाहिजे ना, का एवढी निर्घृण हत्या केलेली आहे आमच्या पप्पाची. म्हणून खूप सारे मित्र विचारतात, कधी कधी टीचर विचारतात काय झालं तुझ्या पप्पाचं, काय आरोपी भेटला का? आता आम्हा काही माहीतच नाही तर आम्ही काय बोलावं आता? आम्ही म्हणतो काहीच झालं नाही, आता आम्ही तरी काय बोलावं.
हा, आरोपीची तर पाठराखण झालीच आहे ना. मग पोलिसांना ज्यांचे फोन आले ते पोलिसांना माहितीच असेल ना कुणाचे फोन आले, काय झाले. मग त्यांनी पाठराखणच केली ना. एक आम्ही मिडल क्लास फॅमिली म्हणून आम्हाला न्याय दिला नाही का? तर आमच्याकडे राजकीय सपोर्ट नाही ना कुणाचा. राजकीय सपोर्ट असता कुणाचा तर आम्हाला न्याय भेटला असता. जसं संतोष भैयाच्या ह्याला सगळ्यांनी पुढाकार मिळून उठाव घेतला, त्याच्यामुळे त्यांचे आरोपी तरी अटक झाले. पण जे हे बारा प्लॉटिंग होती अं, शंकर पार्वती नगरला ते घेणार होते, त्यातून जर त्या दोन दलालाला काही माहिती असलं तर ते काही माहिती नाही. आणि त्याच्यासाठी जर कुणासोबत वाद झाला असला ह्यांचा प्रॉपर्टीसाठी, ते ते पण अद्याप मला माहिती नाही आहे. ते पोलिसांना पोलिसांना तर पुरेपूर माहिती आहे कोण आरोपी कोण नाही.
सुरेश धसांची एंट्री होणं, त्याच्यानंतर अ, पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांच्याकडे कधी भेटीला वगैरे गेला, त्यांनी काही मदत वगैरे केली किंवा त्यांनी काही आश्वासन?
पंकजाताईकडे बी गेलते वडील, दोन वेळेस गेले पंकजाताईनं. मग तर धनुभाऊ म्हणजे आपले धनुभाऊ जे आहेत त्यांच्याकडे गेले होते. तर जीव जरी गेला तर माझ्या नवऱ्याला न्याय भेटेल ना.
परळीमध्ये महादेव मुंडे यांची धारदार शस्त्राने वार करून हत्या केली. तब्बल या प्रकरणाला चौदा ते पंधरा महिने उलटून गेलेत, मात्र एकही आरोपी अटक नाहीत. आणि हे प्रकरण जे आहे ते संतोष देशमुख प्रकरणानंतर चर्चेचा विषय बनलाय आणि त्यांचे कुटुंब परत माझ्यासोबत आहेत, त्यांच्या पत्नी माझ्यासोबत आहेत. आज पंधरा महिने उलटून गेलेत, एकही आरोप अटक नाहीत आणि तुम्ही पोलीस अधीक्षकांकडे उद्या अ, मागणी पत्र देऊन उपोषण करतायत, काय मागणी?
आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला अद्याप तर न्याय नाही आहे, तरी आम्हाला एस आय टी आणि सी आय डी दाखल करून आम माझ्या पतीच्या केसची जशी सुरेश धसांनी रिओपन केली आहे, काहीतरी वाचा फोडली, तसं तुम्ही पण प पुढं होऊन सहकार्य करून त्या आरोपींना अटक करा. आणि नाही मग आम्ही तुम्हाला उद्या उद्या तर आम्ही तुमची भेट घेऊतच एस पी सरांची. अं, दहा दिवस आम्ही त्यांना टाईम देऊन नंतर मी आमरण उपोषणाला बसणार आहे, ते बी एस पी ऑफिसच्या समोरच बसणार आहे.
आई उपोषण करणार आहे, त्या उपोषणामध्ये तू देखील सहभागी व्हावंस असं तुला वाटतं?
हो, का म्हणून की हे माझे पप्पा होते म्हणून मला बी काहीतरी करायला पाहिजे ना माझ्या पप्पाच्या आरोपीसाठी, आणि आम्हाला बी प पुढे होऊन काहीतरी खतरा होईल असं आम्हाला कारण तरी कळायला पाहिजे ना, का एवढी निर्घृण हत्या केलेली आहे आमच्या पप्पाची, म्हणून त्या उपोषणाला मी बी बसणार आहे.
कधी कधी ज्यावेळेस तू शाळेमध्ये किंवा ट्युशनला वगैरे जातोस, असे काही तुझ्या मित्रासोबत अशी चर्चा वगैरे होते, तुझे पप्पाचे आरोपी अटक झाली असं कधी होते का?
हां हां होते ना, माझे खूप सारे मित्र विचारतात, कधी कधी टीचर विचारतात काय झालं तुझ्या पप्पाचं, काय आरोपी भेटला का? आता आम्हा काही माहीतच नाही तर आम्ही काय बोलावं आता? आम्ही म्हणतो काहीच झालं नाही, आता आम्ही तरी काय बोलावं, म्हणून आम्ही म्हणतो काय नाही, काहीच झालं नाही, असंच आहे जसं.
तू तू कितीला आहेस रे?
मी पाचवीला.
पाचवीला आहेस. अच्छा, बरं. तू तू कितीला आहेस?
सातवी.
सातवीला. काय नाव तू काय तुझं?
प्रवीण महादेव मुंडे.
बरं. तुला वाटतंय तू पण या उपोषणामध्ये सहभागी व्हावंस असं वाटतंय?
न्याय तर भेटलाच पाहिजे, त्याच्यामुळं आम्ही उपोषणामध्ये सहभागी होणार.
खरं तर महादेव मुंडे यांची आई वडील असतील, ते नेमकं कुठं असतात?
ते त्यांच्या गावाकडं भोपला या गावी असतात आणि ते बी होतील सहभागी, त्यांची जर इच्छा असेल मुलाला न्याय देईन द्यायचं त्यांचा बी हेतू आहेच ना, का तर त्यांचा बी पोटचा गोळाच गेलेला आहे, ते बी सहभागी होतील अमर उपोषणामध्ये.
मला ह्याच्यामध्ये आणखीन एक चर्चेचा विषय बनलं की जे कनेरवाडी गावचे सरपंच आहेत राजेभाऊ फड, ह्यांना कुठंतरी अडकवण्याचा प्रयत्न केला जातो, असे स्टेटमेंट जे आहेत ते येत असल्याचं पाहायला मिळतंय, त्याकडं कसं पाहताय बरं?
राजाभाऊ फड यांच यांचं तर मला काही माहिती नाही, कारण आम्हाला तर कोणी सांगितलं नव्हतं की पोलीस आद्य पोलिसांनी काही की त्यांचं नाव घ्या, मग त्यांचं नाव कोण घ्या म्हणलं, त्यांना कोण म्हणलं हे अद्याप आम्हाला माहिती नाही. तरी पण राजाभाऊ फडला जरी वाटत असलं तर ते पण आमच्यासोबत साथ देऊन आम्हाला न्याय न्याय मिळवून देण्यात आम्हाला सहभागी झाले तर ते बी अत्यंत आवश्यकच आहे. त्याचे आभार बी मानताल आम्ही की त्यांनी पुढं होऊन बी आमची केस उचलावी आणि सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं की आरोपी निघावं फक्त.
मला एक सांगा, जेवढं एक दिवस बाजारपेठ परळीची तुम्ही सगळ्या नातेवाईकांनी बंद केली, एवढा हे चौदा पंधरा महिन्याचा कार्यकाळ गेला, ह्याच्यामध्ये पोलीस प्रशासनानं कशा कशा पद्धतीने मदत केली?
पोलीस प्रशासनानं मदतच केली नाही ना. पोलीस प्रशासनानं मदत केली असती तर आम्हाला आरोपी सापडले असते ना.
ह्याच्यामध्ये असं म्हणावं लागेल की आरोपीची कुठंतरी पाक पाठराखण करतायत असं काही?
हां, आरोपीची तर पाठराखण झालीच आहे ना. मग पोलिसांना ज्यांचे फोन आले ते पोलिसांना माहितीच असेल ना कुणाचे फोन आले काय झाले, मग त्यांनी पाठराखणच केली ना. एक आम्ही मिडल क्लास फॅमिली म्हणून आम्हाला न्याय दिला नाही का तर आमच्याकडे राजकीय सपोर्ट नाही ना कुणाचा. राजकीय सपोर्ट असता कुणाचा तर आम्हाला न्याय भेटला असता. जसं संतोष भैयाच्या ह्याला सगळ्यांनी पुढाकार मिळून उठाव घेतला, त्याच्यामुळे त्यांचे आरोपी तरी अटक झाले. समजा एक सध्या अद्याप फरार आहे तो पण सापडेल. पण आमचे तर काहीच नाही ना. आम्ही एक मिडल क्लास म्हणजे काय एकदम गरीब फॅमिलीमधून असल्यामुळं आम्हाला तर न्यायच नाही, कशाचं कोणतीच आशा नाही ना न्यायाची.
ही हत्या जी आहे ते कशाच्या माध्यमातून झालेली असू, आर्थिक पैशाचा व्यवहार असेल किंवा असा काही तुम्ही अंदाज कुटुंबियांनी लावला गेला?
माझ्या माहितीच तर आर्थिक ह्याच्यामधून तर नाही, कारण जेवढे आर्थिक व्यवहार होते त्यांनी सगळ्यांनी देत राहिलेत. जेवढ्यांचे आर्थिक व्यवहार होते, मोठे मोठे व्यवहार जे होते त्यांनी अद्याप सगळ्यांनी परतफेड केलेलीच आहे. पण जे हे बारा प्लॉटिंग होती शंकर पार्वती नगरला ते घेणार होते, त्यातून जर त्या दोन दलालाला काही माहिती असलं तर ते काही माहिती नाही. आणि त्याच्यासाठी जर कुणासोबत वाद झाला असला ह्यांचा प्रॉपर्टीसाठी ते ते पण अद्याप मला माहिती नाही आहे.
कोणते दोन दलाल कोण असेल?
ते दलालाचे तर काही नाव माहीत नाही, तर मग तर ते माझ्या भावाला माहिती, तर मला मी काही तेवढी त्या त्या पिरियडमध्ये मी भानातच नव्हते, त्याच्यामुळे मी तेवढं काही.
म्हणजे संशयाची सुरी जी आहे ते कुणाकडे तरी तुमची ओढली गेली, नाव जरी तुमच्या बंधून वगैरे जरी तुमच्या समोर ओपन जरी केलं नसलं तर संशयाची सुरी कुठेतरी आहे किंवा संशय आहे?
संशय म्हणून संशय म्हणून तर नाहीच ना. संशय असता तर आपण लगेच म्हणलं असतात. मग तर ते पोलिसांना पोलिसांना तर पुरेपूर माहिती आहे कोण आरोपी कोण नाही. म्हणजे जे सानप सर होते त्यांना तर पुरेपूर माहितीत की कोण आरोपी ह्याच्यातली.
मग त्यांनीच आता परत त्यांच्याच हाती ही केस सोपवावी प्रशासनानं, अशी काही मागणी वगैरे असणार?
नाही, त्यांनी सहकार्य करावं. सानप साहेब जिथं असतील तिथं ना एक गरीब कुटुंबाला त्यावेळेस जसं तुम्ही आम्हाला म्हणलात की तुम्ही समजून घ्या आणि तुम्ही एल सी बी केस दाखल करा औरंगाबादला, जसं ते त्यावेळेस म्हणले तसं जर ते पुढं होऊन जर आम्हाला मदत केली तर आरोपी तात्काळ सापडतील.
आता याच्यामध्ये खरं तर सुरेश धसांची एंट्री होणं, त्याच्यानंतर पंकजा मुंडे, धनंजय मुंडे यांच्याकडे कधी भेटीला वगैरे गेलात, त्यांनी काही मदत वगैरे केली किंवा त्यांनी काही आश्वासन वगैरे दिलं?
पंकजाताईकडे बी गेलते वडील, दोन वेळेस गेले पंकजाताईनं. मग तर त्या म्हणल्या माझ्या खूप जवळचे असताना बी मला त्यांनी सांगितलं नाही, एका बाईटमध्ये त्यांनी सांगितलं. मग तर ताईंना मी हे आव्हान करते की ताई तुमच्याकडे माझ्या वडिलांनी दोनदा भेट केली दिलेली आहे, तरी पण आम्हाला कुणीच राजकीय आर्थिक अशी मदत केलेली नाही. हां, पण डी जी सरांकडे जेव्हा आम्ही तपास दिला त्यावेळेस माझे वडील धनुभाऊ म्हणजे आपले धनुभाऊ जे आहेत त्यांच्याकडे गेले होते, तर त्यावेळेस त्यांनी चोरमुले सरांना बोलले तर हो हो काढूच म्हणले. मग नंतर काहीच आम्हाला काहीच नाही, तपासच दिला नाही.
आता एवढा काही कार्यकाळ गेला, पोलीस अधीक्षकांना भेटलात, पंकजा मुंडे असतील किंवा धनंजय मुंडे असतील त्यांना भेटलात, त्यांनी पण पोलीस प्रशासनासोबत चर्चा केली असं तुम्ही म्हणतायत. मात्र आता उपोषण करणं हाच एकमेव पर्याय तुमच्या समोर राहिला आहे.
कारण उपोषण करणं मला अयोग्य का वाटला, कारण माझा जीव जरी गेला तर माझ्या नवऱ्याला न्याय भेटेल ना, माझा जीव गेल्यास तरी न्याय देतील ना. मग मला एवढीच आशा राहिली की आपणच आपला जीव दिला तर ते आपल्याला न्याय तरी देतील ना. त्यात तरी देवेंद्र फडणवीस साहेब काहीतरी बघतील की त्याच्या पत्नीने आमरण उपोषण करून त्यात तर जर अर्थार्थी तर काही होऊ देणार नाही, तितकी मला वेळ वाईट येऊ देणार नाही, तर हे मला माहिती पुरेपूर आहे. मग तर मला शेवटचा पाऊल म्हणून तेच दिसतोय, म्हणून मी ते तो निर्णय घेतलाय.
अशी चर्चा जी आहे ते साहजिकच होणं, कारण की सुरेश धस यांची परळीच्या या प्रकरणामध्ये एंट्री होणं आणि त्यानंतर प्रत्येक गोष्टी परळीतल्या प्रत्येक गोष्टीवरती सुरेश धस बोलतायत आणि या प्रकरणावरून देखील वक्तव्य केलंय, त्यांच्या या वक्तव्याकडे कसं पाहताय?
ह्या वक्तव्याकडे ते तर आपल्या जवळचे पण नाहीत. एक एक म्हणायचं म्हणल्यात आपल्या जवळचे, आपल्या जवळचे कोण पंकजाताई धनुभाऊ, आपण आपल्या परळीत कोण त्यांनाच जास्त मान देतो. पण सुरेश धस साहेब जे आष्टीचे आहेत त्यांनी इतका इतका पुढाकार घेतला, इतका ह्या प्रकरणाला वाचा फोडली, त्यांचे तर काय मनापासून आभार मानीन तेवढे खूप कमी आहेत. आणि जर न्याय मिळाला तर खरं पुरेपूर माझं परिवार त्यांचं खूप खूप आभार मानेन.
आता इथून कितीच्या दरम्यान निघणार आहेत तुमची, तुम्ही त्यांची भेट घेणार आहेत पोलीस अधीक्षकांची, असा काही मेसेज पर्यंत त्यांच्यापर्यंत असं गेला असेल?
हा, न्यूजद्वारे गेला असेल असा तर काही गेला भाऊंना काही सांगितलं असेल, मग तर न्यूजद्वारे तर त्यांना पुरेपूर माहिती झाली की उद्या परिवार भेटायला येणार आहे. तरी पण मी
आता मला एक सांगा, ज्यावेळेस तुम्ही उद्या भेटी दरम्यान काही त्यांच्याकडे पत्र देणार आहेत का किंवा मागणी करणार आहेत की बाबा आज पत्र द्यायला लागलो, दोन दिवसाच्या वेळेनंतर किंवा तीन दिवसाच्या किंवा आठवडाभराच्या कालावधीनंतर आम्ही ह्या तारखेला उपोषण बस, अशी तारीख वगैरे त्या पत्रावर वगैरे आहे का?
नाही, पत्र निवेदन ते असं तर काही देणार नाही, कारण निवेदन देऊन देऊन माझे आता दीड वर्ष झालं, आता सोळावा महिना लागलाय. निवेदन निवेदन देऊन देऊन आम्ही थक्क झालो. कुठं कुठं निवेदन द्यायचं? औरंगाबादच्या केसला दिलं, एस पी सरांना दिलं, इथं डी जी सरांना दिलं, परळीला तर काही चकरा घालून घालून आमचे थक आम्ही थकून गेला, आता आशा सोडून दिली होती. मग तर सुरेश धस धस साहेबांनी काहीतरी वाचा फोडली म्हणून आता काहीतरी आशेचा किरण दिसला. मग तर आम्ही निवेदन नाही देणार, आम्ही तोंडीच सांगून पदर पसरून माझ्या नवऱ्याच्या न्यायासाठी मी भीक मागणार आहे त्यांना उद्या.
उपोषणाला कधी बसणार?
उपोषणाला मी त्यांना जास्तीत जास्त तीन ते चार दिवस देणार, त्यांना मागणीच करणार. तीन ते चार दिवसात त्यांनी जर नाही आम्हाला काही फॉलो दिला किंवा आमच्या प्रकरणात एस I T आणि सी I D नाही दाखल केली, जर ते करायचं नसेल, त्यांना आरोपी जर माहिती असेल तर त्यांनी तुरंत तुरंत आरोपी अटक करावं तर आम्हाला न्याय द्यावा.
मला एक सांगा, तू पंकजा मुंडे, धनंजय मुंडेंना तुमचे वडील भेटले असं म्हणतात, सुरेश धसांना कधी भेट वगैरे झाली?
सुरेश धस साहेबांना तर काय भेटलेत हे तर मला काही माहिती नाही अद्याप, पण आम्ही नक्की म्हणलं ना, आता आम्ही एस पी सरांना भेटलं ना, मी नक्की सुरेश धस साहेबांना भेटायला जाणार, माझं कुटुंब घेऊन जाणार त्यांना भेटायला. का तर त्यांनी माझ्या प्रकरणाला मा माझ्या पतीच्या केसला काहीतरी वाचा फोडली म्हणून मी त्यांचे स्वतः जाऊन आभार मानणार.
ह्या होत्या महादेव मुंडे यांच्या पत्नी आणि हे त्यांचे तीन मुलं आणि यांनी दिलेल्या प्रतिक्रिया मात्र आता आता निवेदन सादर केल्या केल्याच्या नंतर उपोषणाला नेमकं हे कुटुंब कधी बसणार आणि सुरेश धसांची भेट नेमकं कधी घेणार हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. महादेव तर या निवेदनादरम्यानचे असेच नवनवीन अपडेट्स आपण सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून देण्याचं काम करूयात. कॅमेरामॅन उमाकांत फडसोबत Sachin Munde, Suryoday media, Beed, Parli.